पुस्तक भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भिक्कूची कर्तव्य एक भिक्खूंची नवदीक्षिता संबंधी कर्तव्य यश आणि त्याच्या चार मित्रांच्या धर्मांतराची वार्ता सर्वत्र पसरली आणि त्याचा परिणाम असा झाला की देशातील श्रेष्ठ कुळातील आणि त्याहून कमी प्रतीच्या कुळातील उपासक भगवंताकडे त्याच्या धम्माची दीक्षा घेण्यासाठी आणि बुद्ध आणि त्यांचा धम्म यांना शरण जाण्यासाठी आले दोन पुष्कळ लोक धमासंबंधीच्या मार्गदर्शनासाठी त्याच्याकडे येऊ लागले त्यापैकी प्रत्येकाला व्यक्तीशा मार्गदर्शन करणे कठीण आहे हे भगवंतांना माहीत होते म्हणून प्रतिदिनी वाढणाऱ्या परिव्राजकांच्या संख्येला संघ या नावाने धार्मिक संप्रदायाचे रूप देणे त्यांना आवश्यक वाटले तीन तेव्हा परिव्राजकांना संघाचे सदस्य बनवून त्यांना शिस्त लावण्यासाठी विनयाचे नियम बनवून ते संघाच्या प्रत्येक सदस्याने पाळणे आवश्यक केले चार नंतर भगवंतांनी प्रत्येक शिष्याने भिक्खू होण्यासाठी ज्या दोन अवस्थातून गेले पाहिजे त्या ठरविल्या पहिली अवस्था म्हणजे प्रत्येक शिष्याने परिवराजक होऊन काही वर्ष एखाद्या भिक्कूच्या नेतृत्वाखाली शिक्षण घेत राहणे शिक्षणाच्या काळानंतर परीक्षक मंडळासमोर आपली लायकी सिद्ध करून त्याला उपसंपदा घ्यावी लागेल उपसंपदा ग्रहण केल्यावर तो पूर्ण भिक्खू होईल आणि संघाचा सदस्य बनेल असे ठरविले पाच धर्म परिवर्तनाच्या प्रारंभीच्या काळात अशी व्यवस्था करणे शक्य नव्हते म्हणून भगवंत परिवराजकांना भिक्कूंना आपला धम्म सर्वत्र प्रसृत करण्यासाठी धम्मदूत म्हणून पाठवित असत सहा धम्मदूत म्हणून पाठविताना भगवंत भिक्कूंना म्हणत भिक्खू हो मी सर्व प्रकारच्या मानवी आणि दैवी बंधनापासून मुक्त झालो आहे भिक्खू हो तुम्ही अशा बंधनापासून मुक्त आहात आता तुम्ही बहुजनांच्या हितासाठी बहुजनांच्या कल्याणासाठी मानवजातीच्या अनुकंपेने देवाच्या आणि माणसांच्या हितासाठी सुखासाठी आणि कल्याणासाठी फिरत राहा सात कोणीही दोघांनी एकाच वाटेने जाऊ नये आणि जो धम्म प्रथम आणि अंति त्याप्रमाणेच तत्वत आणि अक्षरशः कल्याणप्रद आहे तो धम्म शिकवा पवित्र शुद्ध आणि परिपूर्ण असे श्रेष्ठ जीवन प्रकाशित करा आत सर्व देशात जा आणि ज्यांनी धम्माचा स्वीकार केला नाही त्यांना धम्माचा स्वीकार कराव्यास शिकवा आणि दुःख आणि दग्ध झालेल्या साऱ्या जगाला आपल्या उपदेशाने धम्माची ओळख करून द्या अज्ञानी माणसांना ज्ञान द्या नऊ ज्या ठिकाणी महर्षी राजर्षी ब्रह्मर्षी वास करीत आहेत आणि आपापल्या संप्रदायाचा फैलाव करीत आहेत त्या त्या ठिकाणी जा आणि त्यांना आपापल्या मताने प्रभावित करा दहा एकटेच जा करुणामय अंतकरणाने जा लोकांना बंधनमुक्त करा आणि त्यांना दीक्षा द्या अकरा भगवंतांनी त्यांना असेही सांगितले बारा धम्मदान हे कोणत्याही दानापेक्षा श्रेष्ठ आहे धम्माचा आनंद कोणत्याही आनंदापेक्षा श्रेष्ठ आहे तेरा शेततनाने बिघडते प्रजाद्वेषामुळे बिघडते म्हणून धम्मदानाचे फळ फार मोठे आहे चौदा शेत तनाने बिघडते प्रजा मोहामुळे बिघडते म्हणून धम्मदानाचे फळ फार मोठे आहे पंधरा शेत तनाने बिघडते प्रजा गर्वामुळे बिघडते म्हणून धम्मदानाचे फळ फार मोठे आहे सोळा शेततनामुळे बिघडते तर प्रजा तृष्णेमुळे बिघडते म्हणून धम्मदानाचे फळ फार मोठे आहे सतरा अशा रीतीने धम्मपदाचा आदेश घेऊन साठ भिक्कू धम्मप्रचारार्थ सर्वच देशात गेले अठरा धम्म धम्मपरिवर्तनासंबंधी काय करावे याविषयी भगवंताने त्यांना अधिक शिक्षण दिले दोन दीक्षा ही चमत्काराने करावयाची नाही एक एकदा भगवान मल्लांच्या अनुपीय या गावात राहत होते तेव्हा एकदा आपली चिवरे परिधान करून भिक्षापात्र घेऊन त्या गावी ते भिक्षेसाठी गेले दोन तीन भगवंतांनी असा विचार केला या सकाळच्या वेळेला अनुपीय गावात भिक्षेसाठी जाणे योग्य नाही तेव्हा ज्या उद्यानात परिवराजक भग्गव राहत आहे त्या ठिकाणी जाऊन त्याला भेटावे चार म्हणून ते त्या उद्यानात गेले पाच भगवल्यावर त्यांना उद्देशून तो म्हणाला भगवान यावे आपले मी स्वागत करीत आहे फार दिवसांनी आपण इकडे येत आहात इथे आपल्यासाठी आसन सज्ज आहे यावर बसावे सहा भगवान आसनावर बसल्यावर भगव व त्यांच्या शेजारी एका ठेंगणे आसनावर बसला आणि तो परिवराजक त्यांना म्हणाला सात काही दिवसापूर्वी लिच्छवी कुळातील सुनक खत्त मजकडे येऊन म्हणाला मी भगवंताचा त्याग केला आहे मी त्यांना गुरु मानित नाही ही खरी गोष्ट आहे का आठ लिच्छवी कुळातील खत्ताने तुला जे सांगितले ते सर्व खरे आहे नऊ हे बघ काही दिवसापूर्वी लिच्छवी कुळातील खत्त मजकडे आला आणि म्हणाला हे भगवान मी आपला त्याग केला आहे आजपासून मी आपल्याला गुरु मानित नाही तेव्हा मी त्याला विचारले हे hey, सुनखत्त तू मला गुरु मान असे की कधी म्हणले होते काय दहा सुनकथाने का उत्तर दिले नाही अकरा किंवा तू तरी मला कधी असे म्हणले होतेस काय की भगवंत मी आपल्याला गुरु मानतो बारा सुनकत्त म्हणाला नाही मी असे कधीच बोललो नाही तेरा जर मी तुला सांगितले नाही आणि तूही तशी इच्छा प्रदर्शित केली नाहीस तर मग मी तरी असा कोण आहे किंवा तू तरी असा कोण आहेस की तू माझा त्याग करण्याच्या गोष्टी बोलाव्यास चौदा पण भगवान आपण सामान्य माणसापेक्षा काही अद्भुत चमत्कार करून मला दाखवित नाही पंधरा सुनखा मी तुला कधी असे म्हणले होते काय की मी तुला अद्भुत चमत्कार करून दाखवी तू माझा शिष्य हो सोळा नाही भगवान सतरा किंवा तू तरी मला म्हणाला होतास का की सामान्य माणसाच्या शक्ती पलीकडचा अद्भुत चमत्कार भगवान मला करून दाखवतील तर मी त्यांचा शिष्य होईल अठरा नाही भगवान एकोणीस जर मीही असे बोललो नाही व तूही असे बोलला नाहीस तर मग तू माझा त्याग करण्याच्या गोष्टी बोलतोस त्याला अर्थ काय वीस माणसाला अद्भुत चमत्कार करता येतील किंवा नाही हे सिद्ध करण्यासाठी मी आपला धम्म शिकवित नसतो माझा धम्म हा माणसाला आपल्या दुःखाचा पूर्ण निराश कसा करता येईल हे शिकवतो हा त्याचा उद्देश नाही काय एकवीस अद्भुत चमत्कार दाखविले जाऊत अथवा न दाखवले जाऊ तथागतांच्या धम्मोपदेशाचा उद्देश जो तथागतांच्या धम्माचे अनुसरण करतो तो आपल्या दुःखाचा नाश करू शकतो हा आहे बावीस परंतु भगवान सुनखत मला सारखा म्हणत राहिला वस्तू जाताचा प्रारंभ कसा झाला हे भगवान मला सांगत नाही तेवीस अरे सुनक मी कधी असे म्हणले आहे काय की ए आणि माझा शिष्य बन आणि मी तुला वस्तुदाताचा प्रारंभ स्पष्ट करेन चोवीस नाही भगवान प्रारंभ कसा होतो हे मला भगवान शिकवतील तर मी त्यांचा शिष्य बने सव्वीस नाही भगवान असे म्हणले नाही सत्तावीस तूही असे म्हणले नाहीस आणि मीही तसे म्हणले नाही मग तू त्या करण्याची भाषा बोलतोस त्याचा अर्थ काय माणसाच्या सर्व दुःखाचा निराश करण्याचा जो धम्म तो मी शिकवितो हो। त्याचा हेतू काय वस्तुजाताचा प्रारंभ कसा झाला हे शिकवित नसतो अठ्ठावीस वस्तुजाताचा आरंभ कसा झाला हे शिको अगर न शिकव दुःख निरासासाठी भगवान आपला धम्म शिकवित असतात एकोणतीस मग सुनखत्ता वस्तुजाताचा प्रारंभ कसा झाला किंवा ते प्रारंभ रहित आहे हे तुला समजण्यात काय अर्थ आहे तीस खत्ता वज्जी लोकात तू माझी अनेक प्रकारे प्रशंसा केली आहेस एकतीस सुनखत्ता व जे लोकात धम्माचीही तू अनेक प्रकारे प्रशंसा केलेली आहेस बत्तीस सुनखत्ता व जे तू अनेक प्रकारे संघाची प्रशंसा केली आहेस तेहतीस सुनखत्त मी तुला असे सांगतो की काही लोक तू संबंधी असे म्हणतील की लिच्छवी कुळातील सुनखत्ताला गौतमाच्या आदेशानुसार भिक्खूचे पवित्र जीवन जगता आले नाही त्याचे नियम पाळता आले नाहीत म्हणून विनय जुगारून देऊन तो दुर्वर्तन करू लागला आहे चौतीस भगववा अशा रीतीने लिच्छवी कुळातील सुनखत्ताला मी बोलतो तो धम्म आणि विनय यांचा त्याग करून आता अधोगतीच्या मार्गाला लागला आहे पस्तीस सुनकत्तने धम्म आणि बुद्धाचा विनय त्यांचा त्याग केल्यावर तो लोकांना असे सांगू लागला बुद्धाच्या प्रज्ञा आणि बोधीमध्ये काही दैवी नाही त्याने केवळ आपल्या बुद्धीच्या जोरावर असा एक वैयक्तिक सिद्धांताचा शोध लावला आहे आणि तो प्रतिपादिला आहे की ऐक आपले दुःख निवारण्यासाठी त्याचे परिपालन व आचरण करीत राहावयाचे त्यात दैवी असे काही नाही छत्तीस सुनकत्ता अशा रीतीने बुद्धाची निंदा करण्याच्या हेतूने बुद्धाच्या सिद्धांतात गूढ अथवा दैवी असे काही नाही असे जे सांगत सुटे त्या तथ्यांश होत कारण बुद्धाने आपल्या धम्म परिवर्तनात अलौकिक अथवा चमत्कारी अशा कोणत्याही साधनांचा सा उपयोग केलेला नाही तीन धम्म परिवर्तन हे बळाने करावयाचे नसते एक एकदा भगवान राजगुरु आणि नालंदा यांना जोडणाऱ्या राजमार्गावरून जवळजवळ त्याच मार्गावरून चालला होता दोन परिव्राजक सुप्पीये बुद्ध धम्म आणि संघ यांची निंदा करीत होता परंतु त्याचा तरुण शिष्य ब्रह्मदत्त मात्र बुद्ध धम्म आणि संघ यांची प्रशंसा करीत होता तीन अशा रीतीने गुरु आणि शिष्य परस्पर विरोधी मतांचे प्रतिपादन करीत भगवान आणि त्यांच्या भिक्खू संघामागून चालले होते चार भगवान रात्र होताच अंब उद्यानातील राजाने निर्मिलेल्या एका विश्रांती गृहात आपल्या भिक्खू संघासह थांबले परिवराजक सुप्पीय व तरुण ब्रह्मदत्त तेथेच उतरले आणि तेथेही त्यांनी आपली चर्चा चालू ठेवली पाच पहाटेस काही भिक्खू उठले आणि सभागृहात जाऊन बसले तिथे बोलता बोलता ते सुप्पी आणि ब्रह्मदत्त यांच्यामधील भाषणाची चर्चा करू लागले सहा त्यांच्या भाषणाचा रोग कुणाकडे आहे हे जाणतात भगवान सभागृहात आले आणि त्यांच्यासाठी पसरलेल्या एका चटईवर बसले त्यांनी भिक्कूंना विचारले तुम्ही कशा संबंधी बोलत आहात तुमच्या संभाषणाचा विषय काय आहे भिक्कूंनी सर्व सांगताच भगवान म्हणाले सात भिक्कू हो कोणीही संघावरील मनुष्य माझ्याविरुद्ध धम्माविरुद्ध अथवा संघाविरुद्ध बोलू लागला तरी त्यामुळे तुम्ही त्या माणसासंबंधी मनात कोणत्याही प्रकारचा द्वेष धरता कामा नाही आठ असे कोणी बोलू लागले आणि जर तुम्ही दुखावल्यासारखे होऊन त्याच्यावर रागावू लागलात तर तुमचा राग तुमच्या आत्मविजयाच्या आडे जेव्हा इतर लोक तुमच्या विरुद्ध बोलतात त्यावेळी तुम्ही रागावलात आणि कष्टी झालात तर बोलणाऱ्याचे शब्द कितपत योग्य आहेत अथवा अयोग्य आहेत हे तुम्हाला कसे ठरविता येईल नऊ भिक्कू म्हणाले भगवान आम्ही प्रोदाविष्ट झालो तर दुसऱ्याच्या भाषणाची योग्य अयोग्यता आम्हाला ठरविता येणार नाही ही खरी गोष्ट आहे दहा भगवान पुढे म्हणाले संघाबाहेरील लोक माझ्यासंबंधी धम्मासंबंधी अथवा संघासंबंधी काही कमीपणा आणणारे शब्द बोलू लागले तर तुम्ही म्हणावे अमुक अमुक गोष्ट आमच्या संघात अथवा आमच्यामध्ये नाही आणि अशा रीतीने त्याचे शब्द कसे खोटे अथवा चुकीचे आहेत हे व्यवस्थितपणे स्पष्ट करून दाखवावे अकरा भिक्कू हो परंतु संघाबाहेरील लोक जेव्हा माझी धम्माची या संघाची प्रशंसा करतील त्यावेळी तुम्ही त्यांना काय म्हणावे ते ऐका बारा प्रशंसा करणारा म्हणेल हिंसेचा त्याग केल्याने श्रमण गौतम हा जीव हत्येपासून दूर राहतो त्याने दंड आणि तलवार हाती धरण्याचे सोडले आहे दांडगेपणाची त्याला लाज वाटते तो करुणामय असून सर्व जीव जातासंबंधी त्यांच्या ठिकाणी मैत्री वसत आहे ज्याचे धम्म परिवर्तन झाले नाही तो तथागता संबंधी अशा प्रकारे प्रशंसा करण्याचा संभव आहे तेरा किंवा तो म्हणेल न दिलेले असे कोणाचे काही घ्यावायचे नाही हे व्रतपालन करणाऱ्या गौतमाने लोभ सोडलेला आहे जे दिले तेवढेच तो घेतो आपल्या गरजा भागविल्या जातील असा त्याला विश्वास असतो आपले जीवन प्रामाणिकपणे आणि हृदय शुद्धीने व्यतीत करीत असतो चौदा किंवा तो संघाबाईल मनुष्य प्रशंसा करताना असे म्हणेल व्यभिचाराचा त्याग करून गौतम हा ब्रह्मचर्य पाळीत आहे संभोग आणि सामान्य माणसाच्या क्रिया यांच्यापासून तो दूर राहतो पंधरा तो प्रशंसा करणारा कदाचित असेही म्हणेल श्रमण गौतम असत्य भाषण करीत नाही खोटेपणाचा आपल्याला स्पर्श होऊ देत नाही तो सत्य बोलतो सत्यापासून विचलित होत नाही तो इमान राखतो तो विश्वसनीय आहे दिलेला शब्द तो मोडित नाही सोळा तो प्रशंसा करणारा कदाचित असंही म्हणेल श्रमण गौतम निंदाजनक शब्द उच्चारित नाही निंदेचा त्याने त्याग केला आहे तो जे इथे ऐकतो ते तो इथल्या लोकांच्या विरुद्ध भांडण उभे करण्यासाठी बोलत नाही अशा रीतीने भिक्कूंना एकत्र आणण्यात मित्र असतील त्यांची मैत्री अधिक दृढ करण्यात आपले जीवन व्यतीत करतो तो शांती निर्माता शांतीप्रेमी शांतीची मनापासून इच्छा करणारा आणि ज्याच्या योग्य शांती वाढेल असे शब्द उच्चारणारा आहे सतरा किंवा तो म्हणेल श्रमण गौतमाने उद्दत भाषणाचा त्याग केल्यामुळे त्याच्या मुखातून कठोर शब्द बाहेर पडत नाहीत निर्दोष सुश्राव्य ललित हृदयाला जाऊन भिडणारे लोकांना आल्हाद देणारे लोकांचे प्रेम वृद्धिंगत व्हावे असे शब्द तो बोलतो अठरा अथवा तो म्हणेल चेष्टेकोर भाषणाचा त्याग केल्यामुळे श्रमण गौतम निरर्थक संभाषणात कधीच गुंतत नाही तो योग्य वेळी बोलतो सत्याला धरून बोलतो धम्म आणि संघ यावर तो समयोचित बोलतो अंत करणात साठविण्यासारखे शब्द बोलतो समुचित उदाहरणे देतो भेद स्पष्ट करतो आणि मुद्द्याला कधीही सोडित नाही एकोणीस किंवा तो म्हणेल श्रमण गौतम बिजे किंवा रोप यांना सुद्धा इजा करीत नाही तो दिवसा फक्त भोजन करतो रात्री अथवा मध्य दिवसानंतर अन्न सेवन करीत नाही फुलमाळा सुगंधी द्रव्ये आणि उठणे यांनी तो आपल्याला विभूषित करीत नाही लांब लचक उंच बिछाण्यावर तो कधीही पोडत नाही सोनी रूपे तो कधीही स्वीकारित नाही बिनशिजलेले धान्य तो घेत नाही स्त्रिया अथवा युवती यांचा तो स्वीकार करीत नाही मेंढे बकरी बोकड हे तो स्वीकारित नाही कोंबड्या अथवा डुकरे तो स्वीकारित नाही हत्ती घोडे गुरे तो स्वीकारित नाही तो दुताचे अथवा मध्यस्थाचे काम करीत नाही तो क्रय विक्रय करीत नाही लाच लुचपत लांडी लबाडी यांचा वाम मार्ग तो आचरीत नाही तो कोणाला वित्रूप करीत नाही कोणाचा खून करीत नाही कोणाला कडी घालून बांधित नाही वाटमारी दरोडे आणि मारहाण करीत नाही वीस भिक्खू हो तथागतांची प्रशंसा करताना धम्म परिवर्तन न झालेला मनुष्य अशा प्रकारच्या गोष्टी बोलेल परंतु त्यामुळे सुद्धा आनंदित होता कामा नाही किंवा तुमचे हृदय उचंबळ जाता कामा नाही कारण असे घडणे सुद्धा तुमच्या साधनेच्या आड येईल संघाबाहेरील लोक जेव्हा अशा रीतीने माझी धम्माची अथवा संघाची प्रशंसा करतील तेव्हा तुम्ही जे सत्य असेल ते सत्य म्हणून मान्य केले पाहिजे आणि म्हटले पाहिजे या किंवा त्या कारणास्तव ही गोष्ट खरी आहे अशी गोष्ट आमच्यामध्ये आढळते हे अगदी बरोबर आहे चार धम्म प्रचारासाठी जटले पाहिजे एक भिक्कूंना उद्देशून भगवंत एकदा म्हणाले दोन भिक्खू हो मी जगाशी भांडत नाही परंतु जग माझ्याशी भांडते सत्याचा शिक्षक जगातील कोणीही माणसाशी भांडत नसतो तीन भगवंत आम्ही स्वतःला वीर असे संबोधितो आम्ही कोणत्या प्रकारचे वीर आहोत चार भिक्कू हो आम्ही संग्राम करतो म्हणून आम्हाला वीर म्हणतात पाच भगवान आम्ही कशासाठी संग्राम करतो सहा श्रेष्ठ शील श्रेष्ठ ध्येय आणि श्रेष्ठ प्रज्ञा यासाठी आम्ही युद्ध करतो म्हणूनच आम्हाला वीर म्हणतात सात ज्या ठिकाणी शील संगडात असते त्यावेळी संघर्ष करण्याला घाबरू नका दुबळेपणाने वागू नका